श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी महाराज सांगतात, एके दिवशी अख्ख्या अक्कलकोटमध्ये पाऊस कोसळत होता. सर्वत्र चिखल झाला होता. भक्तगण स्वामींच्या दर्शनासाठी ओलेचिंब होऊन रांगेत उभे होते. त्या दिवशी स्वामी महाराज नेहमीप्रमाणे समाधीत बसले होते. अचानक एक गरीब म्हातारा आपल्या नातवासह स्वामींच्या दालनात आला. त्याच्या अंगावर फाटके कपडे, डोळ्यात आसव आणि मनात विश्वास. तो स्वामींच्या चरणी पडला आणि म्हणाला, स्वामी, माझ्या घरात काहीच अन्न नाही. नातू दोन दिवसापासून उपाशी आहे. मला तुमची कृपा हवी आहे. स्वामी महाराज डोळे उघडतात, एक टक लावून त्या म्हाताऱ्यांकडे पाहतात आणि हळूच म्हणतात, अरे, तू उपाशी नाहीस, तुझा विश्वास तुझं अन्न आहे. सगळे थोडे चकित झाले. स्वामी पुढे म्हणाले, जा, घरी जा, दारात तुला अन्न दिसेल आणि जेव्हा कधी संकट येईल तेव्हा माझं नाव घेशील, मी तिथेच असेन. त्या म्हाताऱ्याने हात जोडले आणि स्वामींच्या चरणी मस्तक टेकवले. तो नातवासह घरी गेला. घरी पोहोचला तर खरंच दारात एक अनोळखी माणूस धान्याची पिशवी ठेवून गेला होता. म्हातारा थक्क झाला. त्याने हात जोडून आकाशाकडे पाहिलं आणि डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्या दिवसानंतर तो नेहमी म्हणायचा, देव म्हणतात, विश्वास ठेवा, मी आहे ना. स्वामी समर्थ महाराज नेहमी सांगायचे, भक्तांचा विश्वास हेच माझं शक्तिस्थान आहे. ज्यांचं मन पूर्ण विश्वासानं स्वामींवर टिकून राहतं त्यांच्या जीवनात कोणतंही संकट कायम राहत नाही. कधी परिस्थिती कठीण असली तरी, कधी कोणी साथ देत नसलं तरी, जर मनात स्वामी माझ्यासोबत आहेत असा दृढ विश्वास ठेवला तर नक्कीच मार्ग सापडतो. देव म्हणतात, विश्वास ठेवा, प्रार्थना करा आणि प्रत्येक वेळी मनात म्हणत राहा, अक्कलकोटचा राजा श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, प्रेमाला नेहमी माफी मागायला आवडते आणि अहंकाराला नेहमी समोरच्याने माफी मागायला आवडते. विषयांचा विचार केल्याने माणूस त्यांच्याकडे आकर्षित होतो, त्यामुळे त्यांच्यामध्ये इच्छा निर्माण होते आणि इच्छांमध्ये मोठ्या प्रमाणात क्रोध उत्पन्न होतो. नेहमी शंका घेणाऱ्या माणसाला आनंद सुंदर दिसण्यातच असतो. असेच ते कोणतेही पीक नाही हे माणसाला कोणत्याही परिस्थितीत कापावे लागते. म्हणून नेहमी चांगली बियाणे पेरा, म्हणजे ते चांगले होणार. जे होणार आहे ते होतच राहणार आणि जे व्हायचे नाही ते कधीच होणार नाही. तसा ज्यांचा बुद्धीवर विश्वास आहे त्यांना चिंता कधीही त्रास देत नाही. चांगली कामे करूनही लोकांना फक्त तुमची वाईट कामे आठवतात. त्यामुळे लोकांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका. तुम्ही तुमचे काम करत राहा. शक्य तितके चांगले आणि शांत राहा, कारण जीव माणसाचे सर्वात जास्त नुकसान करते. म्हणून भगवान श्रीकृष्ण गीतेत म्हणतात की प्रत्येक जन्मी त्याचा परमभक्त जो नेहमी माझे स्मरण किंवा माझे चित्र मनात ठेवून माझी पूजा करतो, मी वैयक्तिकरित्या त्याचे त्याच्या कल्याणाची जबाबदारी घेतो. ज्यांच्या भक्तीवर विश्वास नाही ती मला प्राप्त करू शकत नाहीत. ते या भौतिक जगात जन्ममरणाच्या मार्गावर परत येत राहतात. तुमच्या शब्दांना महत्त्व न देणाऱ्या व्यक्तीसाठी हे उत्तम उदाहरण आहे. काळाबरोबर बदला किंवा काळ बदला. मजबुरींना पाठिंबा देऊ नका. कोणत्याही परिस्थितीत चालायला शिका. काही कामाची चिंता करायला हरकत नाही, पण काळजी इतकीही नसावी की काम बिघडेल. चांगल्या हेतूने केलेले काम कधीही व्यर्थ जात नाही. त्याचे फळ तुम्हाला नक्कीच चांगले मिळते. देव म्हणतो की तो कोणाचाही भाग्य घडवत नाही. प्रत्येकजण स्वतःचे नशीब स्वतः तयार करतो. आज तुम्ही जे काही कर्म करत आहात त्याचे फळ तुम्हाला उद्या नक्कीच मिळणार आहे. आणि आज तुमच्याकडे जे आहे ते तुम्ही आधी केलेल्या कर्माचे फळ आहे. माणूस नाही तर त्यांच्या घरात चांगल्या वाईट गोष्टी असतात. जर त्याचं फळ त्याला मिळालं तर मला फक्त माझी कर्मे करण्याचा अधिकार आहे. किमान आजपर्यंत नकार देताना तुमच्या कृतीच्या फळाचे कारण स्वतःला कधीच कळू देऊ नका. योग्य कृतीतून म्हणजे ज्याचा परिणाम नेहमीच योग्य असतो असे नाही. आत्ताच समजले, ज्याचा उद्देश कधीच चुकीचा नसतो. जगातील कोणताही मनुष्य सर्व गुणांनी परिपूर्ण नाही, म्हणूनच काही कमतरतेकडे दुर्लक्ष करून नातं टिकवता. दुसऱ्याच्या आयुष्याची नक्कल करून परिपूर्णतेने जगण्यापेक्षा स्वतःला ओळखून पूर्ण जगणे चांगले. जेव्हा भविष्य अंधुक वाटायला लागतं तेव्हा तुम्हाला तुमच्यावर तर मनावर लक्ष केंद्रित करावं लागतं. प्रयत्न करून तोडगा काढून आज नाही तर उद्या बाहेर पडता येईल.
पाहून दुर्लक्ष करू नका. मोठ्या स्वरूपात जीव बदलणारा चमत्कार आपण प्राप्त करणार आहात. आत्ता एक मोठी लॉटरी बक्षीस रक्कम पुढील बारा तासात तुमच्यासाठी काहीतरी चांगले घडेल. जर तुमचा देवावर विश्वास असेल तर हे होईल. अर्थ असं आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी कृपया व्हिडिओला लाईक करा. तुमचे हात प्रचंड प्रमाणात लोभ आकर्षित करतील आणि तुम्हाला तुमच्या जीवनात भरपूर संपत्ती वाहताना दिसेल. मी प्रार्थना करते की आशीर्वाद तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला अनेक पुढील वर्ष आनंदात, तृप्तीत आणि भरभरून पैशात देतील. देव म्हणतो, माझ्या मुला, आता स्वतःसाठी ध्येय निश्चित करा जे तुम्हाला आयुष्यात नवीन उंचीवर घेऊन जातील. आता तुम्हाला अशा लोकांना हे सिद्ध करावे लागेल की तुम्ही तुमच्या आयुष्यात एकट्याने सर्व काही मिळवू शकतात, जे हे लोक कधीच मिळूनही साध्य करू शकत नाहीत. तुम्हाला स्वतःला इतके बदलावे लागेल की आता तुम्ही मोठ्या आव्हानावरही सहज मात करू शकाल. माझ्या मुला, जसा दिवा खोलीत पसरलेला अंधार त्याच्या प्रकाशाने दूर करतो, त्याचप्रमाणे तुला तुझ्या आयुष्यात पसरलेला अंधार तुझ्या कष्टाने दूर करायचा आहे, जो तुला तुझ्याच फसवणुकीमुळे मिळाला आहे. देव म्हणतो, मी तुम्हाला अमर्याद आरोग्य, पैसा आणि यश मिळवून देणार आहे. म्हणून जर तुम्हाला देवाकडून वास्तविक चिन्ह अनुभवायचे असतील तर व्हिडिओ निष्कर्षापर्यंत पाहत राहा. तुमच्याशी एकनिष्ठ राहील, कारण तुम्ही त्यांच्याशी एकनिष्ठ राहिलात. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असल्यास स्वामी आई मी तुझं बाळ आहे असे टाईप करा, भाग्यवंत ठराल. स्वामींवर विश्वास ठेवा आणि ते आपल्या जीवनात त्यांची वचने पूर्ण करतील. या महिन्यात तुम्ही चमत्कारिक घटकांच्या मालिकेची अपेक्षा करू शकता, ज्यामुळे तुम्हाला आनंद, उपचार आणि वैयक्तिक विकास तसेच अनुकूलता आणि चांगली बातमी मिळेल. तुमचा उपचार आणि तुमची समृद्धी हे द्वार होईल. हे तुमचे स्वतःचे प्रयत्न नाहीत, तुमच्या स्वर्गीय पित्याची दया आहे. देव त्यांच्या लोकांना आरोग्य आणि पुनर्प्राप्तीची खात्री देतो, जेणेकरून त्यांना भरपूर शांतता आणि सुरक्षितता मिळावी.
माझ्या मुला, या जगात कोणीही तुला साथ देऊ दे किंवा नाही, मी तुला सदैव पाठिंबा देईल आणि हा माझा विश्वास आहे. जोपर्यंत मी तुझ्या पाठीशी आहे तोपर्यंत तुझं या जगात कोणीही काहीही करू शकत नाही. जोपर्यंत मी तुझ्या पाठी आहे तोपर्यंत तू मात्र तुला हवं ती प्रत्येक गोष्ट करू शकतोस. माझ्या मुला, तुझ्याबरोबर नसल्यास देवाची साथ तुला नसेल तर तू काहीही करू शकत नाहीस. जगात सर्वात जास्त माझ्यावर विश्वास ठेव. विश्वास असेल तर होय, माझा स्वामी आईवर पूर्णपणे विश्वास आहे असं टाईप करा आणि तुमची सहमती दर्शवा. मित्रांनो, तुम्हाला हा स्वामी संदेश आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपली उपस्थिती दर्शवा. शेवटचा संदेश, स्वामींचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.